हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर मी सकाळी सगळी कामं आवरली, टिफिन पण झाला, मंथन गेलाय ट्युशनला, मंगेश बसलेत काम करतायत. देवपूजा पण करून घेतली, पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. इथे Mahalaxmi अष्टक लावलंय. देवपूजा करत करत सगळी कामं आवरली आणि आज मी थोडासा देवीचा असा मस्त असा लुक बनवणार आहे, ट्राय करणार आहे, बघूया. म्हणजे देवीची घटस्थाप म्हणजे स्थापना करणार आहे, तर ती मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर मी तुम्हाला दाखवते. ते सगळं साहित्य मी घेऊन ठेवलेलं आहे, कारण की मला जेणेकरून पूजा करताना सतरा वेळा उठायला नको यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं सगळं साहित्य घेऊन ठेवलेलं आहे. ह्या मंथनचा हा स्टडी टेबल आहे, तर त्याच्यावरती मी पूजा मांडणार आहे. बसायला चटई घेतलेली आहे. हे ज्वेलरीचा डब्बा आहे जो म्हणजे देवीसाठी, देवीचा जो. त्यानंतर इथे सगळी भांडी धुवून घेतलेली आहे, रांगोळी, हे सगळं साहित्य मी इकडे फुलं वगैरे सगळं घेऊन ठेवलं, जेणेकरून मला पूजा करताना दो-, उठायला नको त्यासाठी. इथे देवाची गाणी पण चालू आहेत, महालक्ष्-, Mahalaxmi अष्टक, देवपूजा पण झालेली आहे सकाळी. तर आता मी पहिल्यांदा देवपूजा करून घेतली, नंतर मग आता हे सगळं इकडे हे तुम्ही इग्नोर करा, कारण की मी आता पूजा करणार आहे, त्यामुळे सतरा वेळा उठायला नको त्यासाठी मी हे सगळं एका जागेवर घेऊन ठेवलं. ही देवपूजेसाठी वेगळी चटई असते, तर ती वापरलेली आहे. गोमूत्र टाकून जागा ही सगळी स्वच्छ केलेली आहे, पुसून घेतलेली आहे. बाकी सगळी कामं झालेली आहेत माझी. तर मी आता पूजा मांडते आणि मग तुमच्यासोबत मग तुमच्यासोबत शेअर करते मी कशी पूजा मांडते ती. ऑलरेडी मी फ-, पहिली पूजा जी पहिला margashirsh guruvar होता ना, तर तो मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर मी आता अशी थोडी आज वेगळी पूजा करणार आहे आणि लास्टला तुम्हाला मी दाखवते, म्हणजे पूजा मांडते मी आणि मग तुम्हाला दाखवते. तर जिथे पूजा मांडायची आहे तर तिथे मी आता हा मंथनचा स्टडी टेबल घेतलेला आहे, तर त्याच्यावरती पूजा मांडते, कारण की आज थोडी देवीचं रूप असं मस्त हे करणार आहे, म्हणजे साडी वगैरे नेसवणार आहे, त्यासाठी मी, अ, इथे हा स्टडी टेबल घेतलेला आहे. नाहीतर मी शक्यतो पाठावरती किंवा ते पाटावर शक्यतो मांडते, चौरंग नाही आहे त्याच्यामुळे मी स्टडी टेबल घेतला. खाली मस्तपैकी रांगोळी घालून घेतलेली आहे. ताटामध्ये जे पहिल्या गुरुवारी एक दोन गुरुवारी ठेवले होते ना तांदूळ, तर तेच मी आता यूज करणार आहे. तर त्याच्यावरती पण haldi kunkum लावून घेते आणि मग आता पूजा मांडायला सुरुवात करते. तर ज्या वेळेला आता मार्गशीर्ष महिना चालू होतो, मार्गशीर्ष आणि श्रावण म्हटलं की आपल्याला कसं एक प्रकारची असं पॉझिटिव्ह एनर्जी येते, कारण की मार्गशीर्ष महिना त्यानंतर श्रावण वगैरे असेल ना, तर कसं घरात वातावरण म्हण घरात वातावरण म्हणण्यापेक्षा मन प्रसन्न होतं त्यावेळी. तर इथे सर्वात पहिल्यांदा मी हे कलशामध्ये जो काही सव्वा रुपये टाकायचा असतो, haldi kunkum, त्यानंतर एक फूल वगैरे, तर हे सगळं मी टाकून घेते आणि त्यानंतर मग बाकीची पूजेची मांडणी आता करते.
तर व्हिडिओत बघितल्यापासून असं माझ्या मनात असं वि विचार येत होता की आपण पण एकदा तरी असं मार्गशीर्षमध्ये देवीला साडी नेसवायची. तर त्यासाठी मी ही इथे साडी घेतलेली आहे. आता तर ती मी देवीला नेसवणार आहे. जुनी साडी आहे तर ती त्या मुखवटाला शोभून दिसली नसती, तर त्यामुळे मी ही नवीन साडीची घडी मोडणार आहे आता. तर सर्वात पहिल्यांदा आधी प्लेट्स करून घेतल्या, त्याला मस्त पिनअप करून घेतला होता. त्यानंतर हे मोठा इथे स्टेपलर घेतला, आडवी काठी मस्त अशी पहिल्यांदा बांधून घ्यायची, कारण की ना हे कसं आपण देवीची स्थापना करतो त्यावेळेला आपलं कुठेही म्हणजे आपल्या हातून काही चूक न हो ह्यासाठी पहिल्यांदा आधी व्यवस्थित पाट ठेवलेला आहे का बघायचं. त्यानंतर पाणी पण व्यवस्थित व्यवस्थित भरून ठेवायचे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपण पूजा करतोय पण आपलं कसं आपण काय मुद्दामून करत नाही, पण कधी कधी असं होतं की आपण पूजा करतो त्यानंतर काहीतरी समजा आता काठी वगैरे निसटली तर त्यासाठी पहिल्यांदा हे स्व पहिल्यांदा बघून घ्यायचं, त्यानंतर मग बांधायचं, घट्ट असं बांधून घ्यायचं पूजा मांडताना. म्हणजे ह्या पद्धतीने जर पूजा मांडत असाल तर. तर पहिल्यांदा ही काठी मी व्यवस्थित अशी बांधून घेतली. तुम्हाला आता क्रॉस दिसत असेल. त्यानंतर हे जे मुखवटाला होल असतात तर त्यालाच मी होलला धागे बांधले, दोरा बांधला आणि त्यानंतर हे पाठीमागे लावून घेते, नारळाच्या पाठीमागे ते बांधून घेते, म्हणजे घट्ट बांधून घ्यायचं आणि कन्फर्म करून घ्यायचं पहिल्यांदा की व्यवस्थित आपला ते बसलेलं आहे की नाही, त्यानंतरच बाकीची सगळी तयारी करायला घ्यायची. आता देवीला मुकुट लावल्यानंतर एवढं सुंदर रूप दिसतंय ना, खुलून दिसतंय रूप. तर आता ह्याला देवीला मी दागिने घालते. जसं जसं मी आता देवीचा शृंगार करते ना तसं तसं देवी एकदम उठून खुलून दिसते. पहिल्यांदा काय असे देवीचे मुखवटे वगैरे नव्हते, म्हणजे माझी ज्या आई माझी ज्या वेळेला उपवास करायची ना तर त्यावेळेला हे सगळं असं नव्हतं. म्हणजे गावी फक्त एक नारळ, नारळाला haldi kunkum, त्यालाच म्हणजे विहेट लावायची, नथ घालायची, कानातले घालायचे आणि त्यानंतर मग वेणी वगैरे किंवा गजरा पातिका असेल तर ते माळायचं, त्याच्यानंतर ती देवीची पूजा वगैरे करायची. हे आता सगळीकडे फॅशन आली आहे, पद्धत आलेली आहे, त्याच्यामुळे कसं आपण ट्रेंड आलेला आहे म्हणू शकतो, तर त्यामुळे हे सगळं आता चाललेलं आहे. असो, धावत्या धावत्या जगासोबत आपण पण जायला पाहिजे, तर तसंच मी इथे केलं. आता देवीचा शृंगार करते, मस्त साज शृंगार करून मग देवीची आता पूजा करायची आहे. जसा मी आता तुम्ही बघितलात मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही दादरला गेलो होतो, त्यावेळेलाच मी हा मुकुट घेऊन आले आणि तेव्हापासूनच माझ्या मनात एक विचार चालू होता की आपण आता मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार कधी येतो आणि मी देवीचा असं कधी त्याला म्हणजे देवीला त्या कधी असं हे करते, म्हणजे तिचं रूप कधी खुलून बघते, साडी कधी नेसवते, म्हणजे असं मला सारखं मनात येतो. आणि फायनली तो दिवस आला आणि आज मी देवीला अशी फायनली तिची तिला सात शृंगार करून तिची स्थापना करते, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवारची स्थापना.
तर आपण जे व्हिडिओ बघतो ना तर त्याला खूप मेहनत घ्यावी लागते. दाखवतात ना आता ट्रेंड आली आहे की साडी कशी घालतात, पण त्याला खूप मेहनत घ्यावी लागते, ते मी स्वतःच अनुभवलं आहे. तर म्हणून मी तुमच्यासोबत आता वो शेअर करते. आणि आता स्थापना तर झालेली आहे देवीची, आता मस्त मनोभावे पूजा करणार. त्यानंतर मग जी कथा आहे लक्ष्मी देवीची तर ती वाचणार आणि त्यानंतर मग बाकीचं संध्याकाळची पण तयारी करायची आहे. मंथनला स्कूल सोडायचं आहे, तर देवीचा असं देवीला छान छान नटवते आणि मग बाकीचे सगळं करून मग पुस्तक वाचायला बसते.
चार्जिंग संपली.
बाळा आवाज सोनू, आवाज कमी कर, सोनू आवाज कमी कर. सोनू जरा बंद कर, मी पुस्तक वाचते. दहा मिनिटं थांबतो. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लूम धन धन देवी माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्मादी पायचे भवतु त्व प्रसादाय धनधान्यादी संपन्न. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं आणि नव तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथे दिसल्या सुहासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. ते तिने पाहिले. त्यांच्या समोर तिनेही व्रत केले. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागला. गर्वाने ती फुगली, गरिबांना विसरली, तोरातोट्यांना फुगली, दाट दासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं देवी राणीला भेटावं, आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र एक कन्या झाली. कन्येचं नाव श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी टेकीत हाती काठी टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी.
आणि इथे फायनली माझी पुस्तक पण वाचून झालं. त्यानंतर सुंदर अशी मी पूजा केलेली, मी माझ्या पद्धतीने मनोभावे पूजा केली. आणि हे मस्त जणू काय माझ्या घरी कोल्हापूरची karmveer nivasini Aambabai च प्रकट झालेली आहे. तर खरंच माझं असं ना भरून आलं मन की देवीचं रूप तर एवढं सुंदर दिसत होतं, नजर नको लागायला, आणि खरंच छान दिसत होतं. मनोभावे मी पूजा केली. देवीला एकच प्रार्थना करेन, सर्वांना सुखात आणि ऐश्वर्यात ठेव फक्त, आणि अशीच सदैव माझ्याकडून पूजा करून घे, स्थापना करून घे, तर हेच मी देवीला सांगेन. आणि मस्त अशी इथे पूजा झालेली आहे, बघू शकता किती सुंदर दिसते देवी. आणि खरंच माझ्या मनाला एकदम भारी वाटत होतं. नाही बघा मस्त असं खुलून दिसत होतं माझ्या देवीचं रूप. तर तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला मी केलेली पूजा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता देवाची पूजा पण सकाळी झाली होती, देवीची पण मस्त मनोभावे पूजा केली. तर नजर नको लागायला, मी नजर काढून घेते आधी देवीची.
दुपारचे ना आता चारला दहा मिनटं कमी आहेत आणि हे बघा तुम्हाला दाखवते मी कोल्हापूरच्या Aambabai चा कसा किरणोत्सव होतो बघा, सेम तसंच झालेलं आहे. मी फक्त आता विंडो बंद केली ही, पूर्ण जर उघडली ना तर पूर्ण हे म्हणजे देवीच्या पायापासून ते मुखोटपर्यंत हे किरण पडतील. मी तुम्हाला दाखवते जरा जाऊन, मी पडदा खोलते तिकडे. तर मी आता म्हणजे दुपारी झोपलेली ना, तर अचानक मला जाग आली म्हणून मी म्हटलं बघूया तरी. तर मी ना हा पडदा खोलते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा बरो बरोबर ते देवीच्या तोंडावरती पडतं. मी विंडो जर खोलली ना तर पूर्ण असं मस्त दिसतंय बघा. हे बघा किती हे आहे ना, हे बघा. आणि खरोखर एवढी मस्त दिसते ना मूर्ती, आता नजर नको लागायला. बघा आता आता मी विंडो खोलली, ऊन लागतं ना, म्हणजे इकडे मावळता सूर्य जातो त्या साईडला, त्याच्यामुळे. आणि हे बघा सेम तसंच झालेलं आहे ना. आणि जर तुम्हाला असं वाटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तसंच काहीतरी सेम दिसतंय म्हणून. खरंच सुंदर दिसते मूर्ती, बघा किती सुंदर दिसते.
सेम Aambabai च्या मंदिरात कसं किरणोत्सव असतो सेम तसंच दिसते. मला तर दिसते, तुम्हाला दिसते की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता विंडो बंद करून घेते.
तर आता दुपारी मंथनला घेऊन आले स्कूलमधून, संध्याकाळी घेऊन आली. आज तबला क्लासला गे- <coughs> गेला नाही, कारण की ना भजन आहे इकडे साई मंदिरामध्ये, आज गुरुवार आहे त्याच्यामुळे. तर तिकडे गेलाय मंथन. जेवण झालेलं आहे माझं, चपाती बनवली, म्हणजे चपाती बनवते मी, डाळ भात झालेला आहे, भाजी झालेली आहे. आता अळूवडी आहे तिथे कट करून ठेवले आहेत तळायचे. अळूवड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली. आणि आज मी पूजा मांडली, तर ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला पूजा, कशी वाटली मांडलेली, तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघू आता मंथन तर तिकडून जेवून येणार आहे, महाप्रसाद आहे त्याच्यामुळे. आणि मी बाकीच्यांसाठी आमच्या आमच्या तिघांसाठी जेवण बनवते. तर आता बघूया, नैवेद्य पण दाखवायचं. आरती मी सकाळी करून घेतलेली, परत एकदा बत्ती लावून संध्याकाळी बत्ती लावली. आता आरती करून नैवेद्य सॉरी नैवेद्य दाखवून मग नंतर उपवास सोडायचा आहे. ते बघूया आता अजून पुढे काय काय होतं, मग तसं तुमच्यासोबत शेअर करते.
गया कि आप आजकल थोड़ा सा बेखौफ अंदाज में खेलिए, उनको थोड़ा सा रुख बदलना जरूरी भी होता है। और अच्छी बात यह है कि सूर्य कुमार यादव वहां है और बातचीत कर रहे हैं।
देखिए, इस गेम में मैं देखना चाहता था शुभमन गिल ओवरसीज से रन आए किस तरह से आए, लेकिन वो पहली गेंद पे आउट हो गए। उनका जो प्रेशर है वो बढ़ता जाएगा, क्योंकि ये संजू सैमसन है, उनके सामने जो बात है वो चलती रहेगी, उसी पोजीशन पे खेल रहे हैं। और दूसरा सूर्य कुमार यादव।
यहाँ रन मिल जाएंगे, दो रन मिलेंगे अक्षर पटेल को। समझा जरूर था पिच हिटर के रूप में, लेकिन सात गेंदों में मात्र तीन रन है अक्षर। तो जो भी सोच रही होगी, सोच के अनुसार तो काम नहीं होगा। संजू की बात की, वो नजर भी आ गए उस फ्रेम में। तो गौतम गंभीर तो वैसे भी संजू की बैटिंग को बहुत रेट करते हैं।
संजू सैमसन जिनका सबसे बढ़िया जो प्रदर्शन रहा है, टॉप थ्री में रहा है भारतीय टीम की तरफ से। शुभमन गिल के बारे में सूर्य कुमार यादव ने कहा कि, कि संजू टॉप ऑर्डर में आने से पहले शुभमन वहां पर ओपन करते थे, इसी के लिए उनको स्थान दे दिया गया था।
जेवायला
मगर जिस तरह का स्कोर रहा है शुभमन गिल का,
जेवू दे जरा, देवांका देवांक आज स्वतः मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, मस्तपैकी पूजा बघितलात तुम्ही. जेवण पण बनवलं होतं, जेवण मस्त मस्त बनवलं होतं, पण मंथनच नव्हता, कारण की ना मंथनच्या आवडीची डिश होती, पण मंथन नव्हता बाळा. हां, मंथन कुठे गेलं होतं तू?
हम्म. मी गेलेलो भजनाला, साईबाबांचं मंदिर होतं तिकडे.
हां, मोठ्याने बोल, ऐकायला नाही ते.
मी गेलेलो भजनाला, तिकडे साईबाबांचं मंदिर होतं आणि तिकडे त्यांचा भंडारा सुद्धा चालू होता.
हां, भंडारा,
भंडारा आम्ही जेवून तिकडे आलो आता. मस्तपैकी डाळ भात, वाटाण्याची भाजी आणि शिरा.
भजनाला. हां हां, आता हलवू नको. आणि काय होतं,
आणि काय नाही,
मंथनची जरा तब्येत बरी नाही म्हणून तो जरा हळू आवाजात बोलतोय. आणि मला सांगत होता आता, मम्मा सायकल चालवायला चल ना जाऊया. आणि एवढी थंडी आहे बाहेर, आहे थंडी पण एवढी पण नाही आहे, पण थोडी थोडी आहे. आणि चालवायला जायचं बोललं तर पाम बीचला जावं लागतं आणि तिकडे हवा खूप असते, त्याच्यामुळे मी त्याला बोलत होते नको म्हणून. तर माझ्या रागवला आणि इकडे लॅपटॉपवरती आता काहीतरी काय लिहितोय तू, टाईप काय करतोय,
सिक्रेट आहे काय ती, थिअरी एक्सप्लेन करतो.
सिक्रेट आहे. हां हां, तर असा होता आजचा दिवस, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हां, त्या दिवशी आम्ही सिद्धिविनायकला गेलो ना, तर त्यावेळेला Mahalaxmi ला पण जाणार होतो, पण खूप गर्दी होती, त्याच्यामुळे तो पण प्लॅन आमचा कॅन्सल झाला. तिथून मग आम्ही परत जाणार होतो मुंबादेवीला, तिथे पण एवढी गर्दी होती ना, तर तो पण आमचा प्लॅन चौपट झाला. तिथून डायरेक्ट आम्ही मस्तपैकी शॉपिंग केली आणि मग मस्जिदवरून घरी आलो. त्यामुळे व्हिडिओ एंड करायला, आणि मी जो एडिटिंग केला होता तो व्हिडिओ तो वेगळाच होता आणि दुसरा अपलोड केला तो दुसराच होता. तर अपलोड केल्यानंतर समजलं की अरे बापरे, हा पण व्हिडिओ एडिटिंग केलेला तर तो वेगळाच राहिला होता, असं झालं होतं सगळं. म्हणून मी आत्ता फक्त असं सांगितलं. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार होता, तर मस्त सगळा असा आजचा सा दिवस खूप सुंदर गेला. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजची मी पूजा कशी मांडली तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाबू, सोन्या,
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.